आजच्या नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविकांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित.
सन्मान सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब, नवनिर्वाचित नगराध्यक्ष रुचिताताई घोरपडे, राजेंद्रजी घोरपडे, सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या सगळ्याच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आरपीआयच्या सगळेच नवनिर्वाचित सदस्य, कार्यकर्ते आणि पदाधिकारी, खरं तर मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आमदार साहेबांना विश्वास होता, परंतु सगळेजण ज्यावेळेस आपण बाहेर फिरायचो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बसेल असं म्हटल्यानंतर अनेक लोक टोमणे मारायचे, पण या निमित्ताने आपल्या सगळ्यांमुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला आहे. आमदार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी एक त्रयस्थ भूमिका होती आणि मी अगदी मनापासून या ठिकाणी सांगतो की भारतीय जनता पार्टीचे सगळेच कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी उतरले होते आणि एक कुटुंब म्हणून उतरले होते या ठिकाणी. जसं राजेंद्रजींनी सांगितलं, मी आपली सुद्धा निवडणूक जवळून पाहिली, परंतु आपल्या निवडणुकीत आपण जेवढी मेहनत केली त्याच्यापेक्षा जास्त या कार्यकर्त्यांसाठी आणि त्या ठिकाणी या नगरसेवक निवडून यावे यासाठी आपण त्या ठिकाणी केली, याचा मला विशेष अभिमान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आज इथे अनेक सत्कार झाले, परंतु आम्हाला आमच्या या माध्यमातून शहर अध्यक्षांची आठवण येते. आज त्यांना बरं नाहीये, पण आमचा तो वाद सुद्धा लढला प्रभाकर पाटील यांना आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचा विशेष कौतुक करतो, कारण की एक टीम म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा लढली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आठ जागा आम्हाला बदलापूरमध्ये मिळाल्या. आठ जागेमध्ये आम्ही अठरा हजार पेक्षा जास्त मतदान हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं आणि ते भारतीय जनता पार्टीच्या साथीमुळे मिळालं. आणि म्हणून एक चांगलं टीमवर्क त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी केले. खरं तर मी माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. आमदार साहेब, मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो, मी या ठिकाणी मुद्दामून सांगतो, आजही मला माझ्या भीमनगर बेलोलीचं तितकंच प्रेम या निवडणुकीत त्या ठिकाणी मिळालं जे मला पहिल्या निवडणुकीत मिळालं होतं. आणि हा बेलोलीचा किल्ला आम्ही त्या ठिकाणी अबाधित ठेवला आणि इथे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी ही पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त काम करून नंबर एकचा पक्ष कसा होईल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलो. मला वाटतं सगळ्याच नगरसेवकांचं मी मागच्या काळात सुद्धा सांगितलं, मला खरंच अभिमान वाटतो की भारतीय जनता पार्टीने तरुण उमेदवारांना संधी दिली, सुशिक्षित उमेदवारांना संधी दिली. सौरभ लाड सारखे असतील, त्या ठिकाणी डार्विन सारखे असतील, वीस एकवीस वर्षाच्या बावीस वर्षाचे त्या ठिकाणी उमेदवार देऊन त्यांना संधी त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. असेच त्या ठिकाणी पुढच्या काळात आपण लोकप्रतिनिधी घडवले तर बदलापूरचं भविष्य हे उज्ज्वल आहे. बदलापूरची जनता त्या ठिकाणी आपल्याला एक चांगला त्या ठिकाणी पर्याय म्हणून पाहतायत. इतके वर्षांनी आपल्याला संधी त्या ठिकाणी मिळाली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी संघटित होऊन एक ताकद म्हणून काम केलं तर बदलापूरची जनता निश्चितपणे ही आपल्याला साथ देईल. पुन्हा एकदा आमदार साहेबांचं मनापासून आभार मानतो की पूर्ण झोकून देऊन सगळ्याच भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचा सुद्धा आभार मानतो. त्यांच्या एका सभेनंतर सगळेच कार्यकर्ते, म्हणजे आमचे कार्यकर्ते सुद्धा आणि भारतीय जनता पार्टीचे सुद्धा, हे पूर्ण चार्ज झाले आणि अजून ताकदीने काम करायला लागले. काही त्या ठिकाणी सदस्य कमी फरकाने पडले, मी त्यांचं सुद्धा कौतुक करतो की ते लढले, चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचंच अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने बदलापूरच्या जनतेने जे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद आणि कौल दिलाय त्याबद्दल बदलापूरच्या जनतेचे मनापासून आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ठरले ते आपले सगळ्यांचे लाडके आप्पा किसन कथोरे साहेब, आशिष दादा, ज्यांची खूप चांगली साथ आपल्याला या निवडणुकीमध्ये लाभली आणि एक दिलाने त्यांनी आपल्याला सपोर्ट केलाय. तसेच आपले पूर्व आणि पश्चिमचे दोन्ही शहराध्यक्ष रमेश दादा आणि किरण दादा आणि आपले माजी गटनेते श्री राजेंद्र घोरपडे साहेब, तसेच शिंदे साहेब, तेली साहेब आणि सगळे नवनिर्वाचित उमेदवार, उमेदवार नाही म्हणता येणार, नगरसेवक या कुळगाव बदलापूरचे आणि माझ्या समोर बसलेले सगळे माझे कार्यकर्ते, हे एखाद्या वॉर्डाचे कार्यकर्ते नाहीत तर ते माझे कार्यकर्ते आहेत, कारण का मी नगराध्यक्ष आहे म्हणून हे सगळे माझे कार्यकर्ते आहेत. आणि सगळ्यात प्रथम एकदा जोरदार टाळ्या ह्या नगरसेवकांसाठी आणि स्वतःसाठी होऊन जाऊ द्या. आपण तुम्हाला माहितीच आहे, मी तुमच्या बरोबरच होती प्रचाराला, तुम्ही बघत होते, मला जेवढं शक्य होत होतं तेवढं मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, तरी पण मी सव्वा दोन लाख लोकांपर्यंत मी नाही पोहोचू शकली. मला पोहोचवलं ह्या आपल्या सगळ्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी आणि नगरसेवकांनी आणि ह्या समोर बसलेल्या माझ्या कार्यकर्त्यांनी. आणि सगळ्यात विशेष करून आपण मी उल्लेख करू इच्छिते आमच्या बर्वे संध्या बर्वेताई, आशा मंडलिकताई, श्रेया देशपांडेताई, सानिकाताई, सुनीताताई, सगळ्या अनिता वाघमारे, मीनल आणि ज्या इथे उपस्थित नाही आहेत त्या सर्व कार्यकर्त्या फक्त आणि फक्त नगराध्यक्ष पदाचा प्रचार करण्यासाठी पूर्ण बदलापूर त्यांनी पिंजून काढले. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आज वडवली प्रभागात त्यांना खूप विरोध पत्करावा लागला. आमच्या इथे तुम्ही कशाला आलात, इकडे यायचं नाही, तुम्हाला कळत नाही का? ते म्हणाले आम्ही काय तुमची काय चोरी करायला आलो आहेत का? आम्ही आमचा उमेदवार फक्त लोकांपर्यंत पोचवायला आलोय. एवढ्या वाघिणीसारख्या माझ्या या कार्यकर्त्या तिथे लढल्या. इथे पोखरकर नगरला सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना विरोध झाला की इथे घोरपडे घोरपडेंचे इथे हँडबिल वाटायचे नाही, इथे स्टिकर चिटकवायचे नाही. पण कोणीही घाबरलं नाही. सगळ्या माझ्या कार्यकर्ता एक जिद्दीने पूर्ण बदलापूरमध्ये फिरल्या आणि पूर्ण बदलापूरच्या प्रत्येक घराघरात त्यांनी मला पोचवलं. कारण काय खरंच इतकी मोठी निवडणूक आहे, इतकं मोठं आपलं बदलापूर आहे की प्रत्येक घराघरात पोहोचणं मला शक्य नव्हतं. पण ह्या सर्व कार्यकर्त्यांमुळे आणि ह्या उमेदवारांमुळेच आणि जे थोडक्या मतासाठी फक्त त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही, मी एवढंच म्हणेन, नगरसेवक तुम्ही सगळे तर झालेलेच आहात. कारण का जेवढी मेहनत आम्ही स्वतः घेतली तेवढीच मेहनत तुम्ही सगळ्यांनी सुद्धा घेतलेली आहे आणि तुमच्यामुळेच मला सुद्धा नगर नगराध्यक्षाला मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांची मी आयुष्यभर ऋणी राहील. मी सगळ्यांना हात जोडून नमस्कार करते. आप्पा तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. आज तुमच्यामुळे मी नगराध्यक्ष झालीये असं मी म्हणायला मला काही वावगं वाटणार नाही. कारण काय जेवढं जेवढी मेहनत आम्ही सगळ्यांनी घेतलीये त्याच्यापेक्षा जास्त मेहनत तुम्ही घेतलीये. काही गरज नव्हती एका आमदाराला की नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी काम करायला. त्यांनी काम केलंय, माझं माझा प्रचार केलाय त्यांनी. त्यांनी लोकांना कन्व्हिन्स केलंय की रुचिता घोरपडे यांना नगराध्यक्ष का बनवायचंय. आणि कारण काय त्यांना एक विश्वास होता की मी जसं विकासाचं काम या बदलापूरमध्ये आणि माझ्या मुरबाड मतदारसंघामध्ये मी करत आलेलो आहोत, तसाच या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये रुचिता घोरपडे आणि त्यांची पूर्ण टीम, म्हणजे हे जे नगरसेवक निवडून आलेत, जे कार्यकर्ते आहेत, ते ते काम करणार हा विश्वास त्यांना होता. म्हणून तशीच टीम त्यांनी पूर्ण निवडली होती. सुशिक्षित आणि सुसंस्कृत असे सगळे उमेदवार आहेत आणि त्यांचा तो विश्वास खरा ठरण्यासाठी त्यांनी आम्हाला सगळ्यांना साथ दिली. आज त्यांच्या सगळ्यांच्यामुळे मी आज नगराध्यक्ष होऊ शकले. त्याच्यामुळे जोरदार टाळ्या ह्या सगळ्यांसाठी होऊन जाऊ द्या एकदा. आणि मी अप्पा एक तुम्हाला शब्द देते की जो विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलेला आहे, ज्या विश्वासामुळे मला आज लोकांनी निवडून दिलं आहे, त्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही. आणि मी नगरसेवकांचंच नाही, जे उमेदवार आपले होते त्यांचंच नाही, तर सगळ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा कुठल्याही प्रकारचं काम असो मी करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि मी सगळ्यांचे काम करण्याचा प्रयत्न करेन.
जर कुठे पुढे मागे काम करायला उशीर झाला तर एक छोटी बहीण म्हणून, मोठी बहीण म्हणून समजून घ्या. कधी माझ्या रुसू नका. एक तुमच्या हक्काचं नगराध्यक्ष आहे, कारण काय तुम्ही मला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एक दिलाने मला सगळी साथ द्या. आपल्याला ह्या बदलापूरमध्ये जे आप्पांमुळे जे प्र, प्रकल्प आलेले आहेत ते सगळे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. काही प्रकल्प जे मोठे आहेत ते मार्गी लावायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला विकासाचं जे वारं आहे जे आप्पांकडून आपल्याकडे बदलापूरमध्ये वाहवायचंय, त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ मला हवी आहे. देणार का? जोरात आवाज आला पाहिजे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय या युतीच्या माध्यमातून आपण बदलापूर नगरपालिका जिंकली आणि या जिंकल्यानंतर आज आपण सगळेच जण एकत्र पहिल्यांदाच आलो. मी प्रथम सगळ्याच मतदारांच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो, त्यांना नतमस्तक होतो की बदलापूरकरांनी खऱ्या अर्थाने आपल्या युतीवर खूप मोठा विश्वास दिलेला आहे. तो विश्वास सार्थ करण्याची आपल्या नगराध्यक्षांपासून सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे, ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कटिबद्ध राहो अशी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महामंडळाचे अध्यक्ष, आपले सगळ्यांचे सहकारी आशिषजी दामले, आपल्या नगराध्यक्ष रुचिताताई घोरपडे, त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष किरणजी भोईर, दुसरे मंडळाचे अध्यक्ष रमेशजी सोळशे, शरदजी तेली, राजनजी घोरपडे, सर्वच उपस्थित असलेले नगरसेवक, अंबरनाथवरून आलेल्या सर्व कार्यकर्ते, थेटेताई, सर्व उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या नगरसेवका भगिनी, ज्यांनी खऱ्या अर्थाने किल्ले लढवले आणि त्या किल्ल्यामध्ये थोड्याच कुठेतरी कमी पडलो, त्या सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देईल की माझा शंभर टक्के विश्वास होता की तीसच्या खाली आपण नाही. चार पाच जणांचा तुमचा खरं म्हणजे अपघातानेच तो पराभव झालेला आहे. उर्वरित राहिलं होतं त्यांच्यामध्ये थोडीशी आपण कमी पडत गेलो, पण एकही कार्यकर्ता असा नव्हता की त्यांनी मेहनत केलेली नाही. मनापासून सगळे कार्यकर्ते उतरले होते. फक्त एकच सगळ्यांना सांगत होतो मी, मला वरचं मत पाहिजे. त्यावेळेला काही कार्यकर्त्यांना, काही नगरसेवकांना मी नगरसेवकाचं मत मागायच्या ऐवजी मी वरचंच मत का मागतोय ही थोडी शंका तुमच्या मनामध्ये आली होती. बऱ्याच जणांनी तसा प्रकारचा विचार केला.
खरं म्हणजे मी शेवटच्या टायमाला तर राजन घोरपडेंना सांगितलं होतं, बाकी काहीच सांगू नको मला, मी चिडलो होतो, मला वरचं मत पाहिजे. मला हे शंभर टक्के खात्री होतं की तुम्ही तीस लोक निवडून येताच, तीसच्या वर जाणार होतो, पण तीस तरी शंभर टक्के निवडून येणार होते. मी कमी पडत होतो का माझा लीड कमी व्हायला नको, या शहरातला नगराध्यक्ष होईल तो चांगल्या मताने व्हावा ही भूमिका होती. आणि त्यामुळेच तुम्हाला कदाचित असं मनात शंका आली असेल का मी काय वरचं मत मागत होतो. मी सगळ्याच आमच्या दीपक पासून आमच्या सगळ्या टीमला एकच काम लावलं होतं, तर तुम्ही प्रत्येक भागात जाऊन फक्त वरच्या मतासाठी प्रयत्न करा. तर रुचिता घोरपडे या आपल्या या भागात परिचित जरूर आहेत, पण त्या पोहोचलेल्या नव्हत्या, त्यांना एकट्याला पोहोचता येत नव्हतं. मग ही वरचं मत प्रत्येक प्रचाराच्या टायमाला आपण कधी घोषणा सुद्धा देत असतो ना, तर ते दोन उमेदवार असतात त्यांच्याच लवकर जातात, वरच्या उमेदवाराची घोषणा होत नसते. आणि मग लोकांच्या मनात येते, अरे आपल्याकडे दोनच उमेदवार आहेत, आणि मग ती गडबड होत होती. काही ठिकाणी असंही झालं, विरोधकांच्याकडून असा प्रचार झाला की तुम्ही ठीक आहे खालचं मत तुम्हाला घ्या, वरचं मत आम्हाला द्या, आणि दिशाभूल करण्याचा खूप प्रयत्न झाला. सगळे रिपोर्ट मिळत होते, तुम्हाला सांगतो, सगळे रिपोर्ट. मग त्या ठिकाणी आपली टीम जात होती आणि त्या टीमच्या माध्यमातून सांगत होतं की वरचं मत तर महत्वाचं आहे, आणि तुम्ही सगळ्यांनी मनापासून त्या मतावर लक्ष दिल्यामुळं खरं म्हणजे तुम्हाला तुम्ही तुमचा हिशोब केलाय का नाही माहिती नाही, राजन शेट्टी केला असेल, एखाद्या शरदनी तर केलेला असेल, नगरसेवकांना आपल्या ब्याऐंशी हजारापेक्षा जास्त मतं पडलेली आहेत. बघितलं का तुम्ही? हिशोब नसेलच केला, कारण सगळ्यांच्या डोक्यात फक्त विजयाचेच पाल सुटते. ब्याऐंशी हजारापेक्षा जास्त बदलापूरकरांनी आपल्या नगरसेवकांना मतदान केलं. हे सोपं नाही अशी. आणि आपल्या थोडी मतं कमी झाली, कुठली? नगराध्यक्षाची. ही नगराध्यक्षाची मतं आपल्याला चौसष्ट पासष्ट ना किती पासष्ट हजाराच्या आसपास आहे, त्यामुळे वीस बावीस हजाराचा फरक आपल्या मतांच्यात आहे. तुम्ही निवडणुकीमध्ये लढत असताना खूप बारकाईने पाहायचं असतंय, खूपच. आणि तो जर विचार आपण जर केला नसता तर कदाचित आपल्याला त्रास झाला असता. निवडून आला असतो हजार पाचशे तर मजा नसते वाटली आपल्याला. आज खूप चांगलं एकदम थंब मारून एकदम रुचिता नगराध्यक्ष झालेली आहे. त्यामुळे विचार करण्याची गरज ठेवली नाही आणि कोणाला बोलायला नको. काठावर पास झालो, काही काठावर पास झाले.
अभ्यासच नाही ना, त्यामुळे ते कापड पास झाले. खरं म्हणजे थोडासा मी हेडमास्तर कमी पडलो तिथं. मी थोडासा मला एक माझा राऊंड झाला आणि माझा राऊंड झाला कुठल्या शेवटच्या दिवशी मी जाऊन योगेशकडे बसलो होतो, पण मला तेवढं वाटलं नव्हतं. मला दीडशे मताचा फरक होता. माझा शंभर टक्के अंदाज होता की मी दीडशे मतांनी योगेश शंभर टक्के निवडून येतो, अशा प्रकारचं चित्र होतं. राजेश शर्माच्या बाबतीत तर माझ्या डोक्यातच नव्हतं का त्याचा पराभव होईल. परत नंतर आमच्या मोठे ताई त्या आता त्यांच्या डोळ्यात अश्रू आलं, शंभर टक्के तर निवडून येते अशा प्रकारचं चारही सीट.